साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती विविध सामाजिक, धार्मिक व राजकीय संघटनांच्या वतीने विविध उपक्रम राबवून मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरी करण्यात आली. नांदेडच्या नवा मोंढा भागातील डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी सकाळपासूनच नागरिकांची गर्दी उसळली होती. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम, वृक्षरोप वाटप, रक्तदान शिबिर आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करण्यासाठी नांदेड शहर व जिल्ह्यातील महिला, पुरुष व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या जगाच्या पाठीवर लाल झेंडाच पाहिजे.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीच्या निमित्ताने तमाम महाराष्ट्रवासियांना, देशवासियांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य प्रत्येक माणसाने वाचलं पाहिजे, वाचण्याजोगे आहे. त्यातून माणसाच्या मनाला ऊर्जा मिळते, प्रेरणा मिळते आणि ते परिवर्तनवादी होते, यात निश्चित 100% खरं आहे. म्हणून अण्णाभाऊ साठे आंबेडकरवादी होते, कारण 1944ला लाल बावटा कलापथकाची निर्मिती केली आणि जेव्हा अण्णाभाऊ साठेंना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकलढा कळाला तेव्हा 1964ला लाल बावटा कलापथकाचा बंद केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराकडे वळाले आणि ते माझ्या मते पूर्णतः आंबेडकरवादी विचाराने भारावून गेलेले आहेत. म्हणून अण्णाभाऊ म्हणाले की जग बदल बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव. कारण सर्वस्व बाबासाहेबांच्या विचारात आहे. बाबासाहेबांकडे चला, 100% आपल्या मानवी जीवनाचं तमाम तळागाळातील माणसाच्या मनाचं परिवर्तन होते, क्रांती ऊर्जा मिळते, असे अण्णाभाऊ साठे म्हणाले. आणि आज अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या निमित्ताने परत एकदा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त लहुजी साळवे कर्मचारी महासंघाच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन करून त्यांना आज आम्ही अभिवादन करीत आहोत. आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान ही भूमिका ठेवून लहुजी साळवे कर्मचारी महासंघाच्या वतीने दरवर्षी आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन करतो. आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, सगळ्या दानात दान म्हणून एखाद्याचा जीव वगैरे वाचवण्याचं काम आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन म्हणून रक्तदान शिबिराचं आयोजन दरवर्षी करतो. आणि आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंतीनिमित्त सर्व जनतेस, सर्व धर्म समाजाच्या लोकांना मी जयंतीनिमित्त आज हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद सर.
सर्वात प्रथम सगळ्यांना जय लहुजी, जय भीम, जय अण्णा. मी कोमेश चंद्रकांत गायकवाड, माझ्यातर्फे आणि माझ्या संस्थेतर्फे, जय केदारनाथ सेवाभावी संस्था करपखंडगाव मुखेड यांच्यातर्फे महापुरुष यांच्या जयंतीनिमित्त वेगवेगळे समाज उपयोगी उपक्रम असं राबवित असतो. दरवर्षी माझ्यातर्फे आणि माझ्या संस्थेतर्फे शालेय साहित्य वाटप असो, स्टेशनरी वाटप असो किंवा समाज उपयोगी चादर वाटप, अंथरून पांघरून वाटप आणि रुग्णांना मोफत असे औषध वाटप असे कार्यक्रम माझ्यातर्फे आणि माझ्या मित्रपरिवारातर्फे दरवर्षी आम्ही आयोजित करत असतो. त्याचप्रमाणे यावर्षी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त 1001 असे वृक्षारोप वाटप माझ्यातर्फे आणि माझ्या मित्रपरिवारातर्फे यावर्षी आपण आयोजन केलेलं आहे.
या ठिकाणी कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती इथे नांदेड जिल्ह्याच्या सार्वजनिक जयंती मंडळाच्या वतीनं साजरी होत आहे. या ठिकाणी विविध समाज, विविध पक्ष, विविध जाती धर्माचे लोक या ठिकाणी जयंती मंडळ साजरी करण्यासाठी येत आहेत. विविध उपक्रम राबवून या ठिकाणी जयंती साजरी करत आहोत. खरं तर स्वातंत्र्यपूर्वी आणि स्वातंत्र्यानंतर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांनी जे श्रमिकांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, सर्व जाती धर्मांसाठी जे काम केलेलं आहे, त्या कामाची आठवण म्हणून आम्ही वर्षभर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालण्याचा विचारांना पुढे घेऊन जाण्याचं काम करत असतो. या ठिकाणी समाजाला मी या माध्यमातून या जयंतीच्या निमित्तानं आवाहन करते की जे त्यांचे विचार आहेत त्या विचारांना जिवंत ठेवण्यासाठी आपण या ठिकाणी कॉम्रेड अण्णाभाऊ साठेंना वाचलं पाहिजे, कॉम्रेड अण्णाभाऊ साठेंना स्मरणात ठेवलं पाहिजे. इतकंच या ठिकाणी या जयंतीच्या वतीनं सांगते. आणि ज्या वेळेस कॉम्रेड अण्णाभाऊ साठेंच्या स्वप्नांना आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करू, तेच कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांना खरी अभिवादन ठरेल या ठिकाणी व्यक्त करते.
साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आहे. साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना सकल मातंग समाज महाराष्ट्राच्या वतीने मी विनम्र अभिवादन करतो आणि महाराष्ट्रातील समस्त मातंग समाजांना, माझ्या बंधूंना, भगिनींना अण्णाभाऊच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. की गेली 3-4 वर्ष सकल मातंग समाजाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर एक प्रामाणिक कार्यकर्त्याच्या टीमनी मातंग समाजाच्या साठी, त्यांच्या विकासाच्या साठी, त्यांच्या प्रगतीच्या साठी अत्यंत आवश्यक असलेल्या बाबी म्हणजे आरटीची निर्मिती असेल आणि अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण असेल, या दोन मुद्द्यावर आंदोलन उभं केलं. महाराष्ट्रातल्या तमाम समाजाने या सकल मातंग समाजावर भरभरून प्रेम केलं, विश्वास दाखवला आणि 2-3 आंदोलनं जी झाली ती प्रचंड यशस्वी झाली आणि त्या यशस्वी झालेल्या आंदोलनाचा परिणाम शासनावर झाला आणि शासनाने त्याची दखल घेत मागच्याच वर्षी 1 ऑगस्ट 2004 ला आरटीची निर्मिती करून आरटीच्या कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि या एक वर्षात आरटीचं कार्यालय पूर्णत्वाने चालू झालेलं आहे. मातंग समाजाच्या तरुणांना शिक्षणात संधी, त्यांना प्रशिक्षणात संधी आणि त्यांना MPSC, UPSC विविध स्पर्धात्मक परीक्षा घेण्यासाठी त्यांना निवासी अशी सोय करण्याची व्यवस्था आरटी सारख्या संस्थेत आहे. ते एक आमचं दालन उघडून या सरकारने दिलं आरटीच्या माध्यमातून. त्यानंतर अनुसूचित जातीच्या वर्गीकरणाच्या बाबतीत मागच्याच वर्षी 1 ऑगस्ट 2004 ला सुप्रीम कोर्टाचा निकाल आला की अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण करण्याचे अधिकार हे राज्य सरकारला आहेत आणि त्या निर्णयाच्या अनुषंगानं माननीय माजी न्यायमूर्ती बदर यांच्या अध्यक्षतेखाली समिती निर्माण झाली आणि त्या समितीचा निकाल अंतिम टप्प्यात निर्णय शासनाला सादर होईल. आणि माझ्या माहितीप्रमाणे कदाचित आजच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय मुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत जे महाराष्ट्रात कार्यक्रम होत आहेत मुंबईला, पुण्याला, नागपूरला, कुठल्या तर कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री वर्गीकरणाची घोषणा करण्याची शक्यता आहे.
मी अनुरत्न वाघमारे, साहित्यिक आहे, कथा, कविता, लेख वगैरे लिहितोय आणि ह्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती संपन्न होत आहे. त्या जयंतीसाठी मी आलोय. त्या ठिकाणी बुक स्टॉलवर मी आलेलो आहे. त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेचे, बाबासाहेबांचे, महात्मा फुलेंचे अनेक पुस्तकं आहेत, स्टॉल लागलेले आहेत आणि ह्या ठिकाणी मी अण्णाभाऊ साठे यांच्या काही कादंबऱ्या वाचून, काही कथा वाचून मला प्रेरणा मिळालेली आहे. त्या माध्यमातून मी सुद्धा काही कथा लिहिलेली आहेत आणि ह्या ठिकाणी आज मी एक अण्णाभाऊ साठेची फकीरा आणि अण्णाभाऊ साठेच्या निवडक वाङ्मय अशा 5 कादंबऱ्या ह्याच्यामध्ये जे आहेत ते 2 पुस्तकं मी या ठिकाणी खरेदी केलोय. आणि आपण सर्वांनी जर पुस्तकं खरेदी करून पुस्तकं वाचत असाल तर वाचन संस्कृतीचा विकास होईल आणि वाचक वाढतील आणि त्यातून आपल्याला लिहिण्याची सुद्धा प्रेरणा मिळू शकते असं मला वाटते.
आज अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आहे. माझा पुस्तकाचा स्टॉल आहे. सकाळपासून बरेच लोकांची गर्दी होत आहे. विशेषतः कादंबऱ्यांची मागणी होत आहे. त्यामध्ये फकीरा कादंबरी यांची जास्त जास्त प्रमाणामध्ये मागणी होते आणि सकाळपासून फुले, शाहू, आंबेडकर, शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे यांच्या पुस्तकांची विक्री बऱ्या प्रमाणात होत आहे, याचा आम्हाला समाधान आहे. आणि विशेष करून लोक पुस्तकं वाचतात याचा आम्हाला आनंद होत आहे.